वेगवेगळ्या मतदारसंघातली सहा मतदारसंघातली सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि त्यामुळं हे शक्य होऊ शकलं त्यात जर आपण पाहिलं त्या कोणाला कमी किंवा हे लेखत नाही पण आकडेवारी आपण जर पाहिली तर निश्चितपणे एवढंच सांगेल की सगळ्यांचा सिंहसा वाटा होता आणि खास करून शिवेंद्रराजे यांनी हे जर नसते तर ती निवडणूक आवड आउड़, अवघड असती मग अशी त्यांनी आता याचा उल्लेख केला की भविष्य काळात मागास सांगितलं भविष्य सुद्धा ज्या ज्या संपूर्ण सर्व आमदार मग पाटणमधनं शंभर देसाई असतील अतुल बाबा असतील दक्षिणमधनं बाकी मग मनोज धैर्यशील कदम रामकृष्ण बेताळ उत्तरमधनं महेश शिंदे मकरंद मकरंदाबा या सगळ्यांना hmm. विचारात घेऊनच मदन दादा सुद्धा आणि ह्या सगळ्यांना घेऊनच भविष्यकाळ संपूर्ण होईल या एकंदरीत मी काल सुद्धा मी बरच म्हणजे मला एक, एक प्रश्न पडतो की एवढं मोठ्या प्रमाणावरती आज संपूर्ण मोदींच्या मार्गदर्शनाखाली म्हणा किंवा राज्यात देवेंद्रजींच्या जे जे त्यांचे सगळे सहकार्य आहेत म्हणजे एवढ्या योजना राबवल्या गेल्या मग वेगवेगळे वेग वेग इन्फ्रास्ट्रक्चर असेल तुमचं म्हणजे घराघरात हर घर जल नळ हे द्यायची हे अगोदर कधी घडलं नव्हतं कधी कधी प्रश्न पडतो की नेमकं लोक जेव्हा एवढे काम केल्यानंतर आज जो गोल लोकांनी जो दिला तो म्हणजे एक प्रश्न पडतो म्हणजे मलाच नाही सगळ्यांनाच की बाबा असं काय घडलं की आज एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लोकांनी विरोधात मतदान केलं किंवा ठिकठिकाणी चांगले ज्या लोकांनी संपूर्ण कामगिरी बजवल्यानंतर आज त्या सर्व त्या त्या मतदारसंघात इन जनरल संपूर्ण देशभरात आज जो कौल दिला तर नेमकं कशामुळं दिलं ते जसं मला प्रश्न पडतो पत्रकार नात्याने किंवा नागरिकांना हात्याने प्रत्येकाला तोच प्रश्न पडला पण एवढंच सांगेन की या संपूर्ण या भविष्यकाळ या जिल्ह्याकरता आणि जे जे म्हणून करावं करावं लागेल म्हणजे विकास काम आणावी लागेल त्यात कुठेही मी कमी पडणार नाही आणि खरोखर म्हणजे आज म्हणजे सगळ्यांनीच केलं पण आज सातारा म्हणजे कराड दोन्ही कराड जर करा आपण पाहिलं आणि पाटणसुद्धा थोडंफार कमी जास्त होतं पण पाट कराड शहरातलं आपलं कराड दक्षिण आणि उत्तर त्याचं जर लीड हे त्या त्या ठिकाणचे मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे या सर्वांनी भरपूर काम केलं खास करून साताराकरांचं आमच्या जा, सर्वांवर प्रेम आहेच वाईमध्ये काय थोडंफार इकडं तिकडं झालं असेल पण संपूर्ण आमांनी सुद्धा सगळ्यांनी म्हणजे कोणाला म्हणजे ते सुद्धा म्हणजे जसं मी विचार करतोय ते त्यांनासुद्धा तोच प्रश्न पडला आहे ठीक आहे काय माझ्याकडनं त्रुट्या राहिल्या असतील किंवा काय शेवटी सुद्धा काय म्हणजे देऊ नाही आणि हे संपूर्ण भविष्यकाळात भरून काढेन जे काय असेल जे काय रोष असेल ते असेल पण सातार सातारा शहर आणि जावळी खास करून ह्या संपूर्ण परिसरातलं जर मतदान बघितलं तर जे लीड होतं ते लीड जे कमी झालं ते ह्या ठिकाणी झालं आणि शिवेंद्रराजेंनी त्यांचे सर्व सहकारी सहकारी जे आहेत अविनाश असेल सुनील माझं काटकर असतील या सगळ्यांनी मनापासून म्हणजे कोण कमी नाही कोण जास्त नाही हे पळाले म्हणूनच मी आज निवडून आलो आणि ती जाणीव मला आहे त्याचे कसंही करून ह्या तीन चार महिन्यानंतर तीन महिन्यानंतर जेव्हा आमदारकीच्या निवडणुका असतील त्यात या सगळ्यांना जीव ओतून मनापासून वाटल त्या परिस्थितीत हे जे आहेत हीच तुम्हाला आमदार म्हणून दिसणार एवढं या ठिकाणी सांगा असं वाटतं आज बरेचसे बरेचसे जे काय त्याला बघत विश्लेषण करणारे लोक असतात राजकीय विश्लेषण करणारे त्यांनी तर पतंग उडत सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे पहिले खासदार म्हणून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे आपण बघितलं की अतिशय चुरस आणि अतिशय याच्या निवडणुकीतनं खासदार म्हणून सातारा लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी त्यांच्यावर विश्वास टाकला त्यांना निवडून दिलं आणि आज त्यांच्या माध्यमातनं आता पुढं आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीत एकत्र आहोत एकत्र राहून चांगलं काम करू महाराजांना मी हे सातारा विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं सातारा जावळी दोन्ही तालुक्यांच्या वतीनं त्यांच्या भावी वाटचालीत मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्याबरोबर या तालुक्याचा या जिल्ह्याच्या विकासामध्ये आमचे खासदार म्हणून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे आमदार पदाधिकारी जे आहेत ते त्यांच्याबरोबर राहू आणि त्यांच्या कार्यामध्ये आम्ही हातभार आमचा जो काय आम्हाला लावता येईल तो आम्ही सगळेजण लावू परत एकदा महाराजांना माझ्या वतीनं आणि सगळ्यांच्याच वतीनं या निवडणुकीचा आपण सगळी निवडणूक बघत होतो आपण निवडणुकीमध्ये सगळेच हे पत्रकारसुद्धा या निवडणुकीमध्ये निवडणुकीवर लक्ष ठेवून होते किंवा निवडणुकीवर हे होतं आणि हे थोडीफार चर्चा वगैरे ह्या गोष्टी आता मतदानहून एक महिना झाला होता पण शेवटी महाराजांनी बाजी मारली आणि खासदारकीची माळ सातारकरांनी जिल्ह्यातल्या जनतेनं त्यांच्या गळ्यामध्ये टाकली नक्कीच हा पक्षाचा मान आहे की त्यांना उदयनराजे खासदार म्हणून आज इथं काम करतात आणि याचा फायदा नक्कीच पुढं पक्षाला भारतीय जनता पार्टीला जिल्ह्यामध्ये सुद्धा होईल उदयनरायांच्या माध्यमातून अशी मला खात्री